नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्यावर नेहमीच बाम लावून रडणारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत नको म्हणणारे रामदास कदम यांना आता कोकणातच त्यांच्याच होम ग्राउंडवर मोठ ठाकरेंच्या या माजी आमदारने दिलाय सर्वात मोठा झटका. रामदास कदम हे जेव्हा जेव्हा ठाकरेवर टीका करतात तेव्हा तेव्हा शिवसैनिक त्यांना चांगलेच उत्तर देतात. त्यांच्या मतदारसंघात म्हणजेच सुपुत्र आमदार असलेल्या मतदारसंघात आता त्यांना झटक्यावर झटके बसत आहेत. काही दिवसापूर्वी ते बाहेर पत्रकार परिषद घेऊन ठाकरेवर टीका करत होते व रडत होते. आता मात्र त्यांना खरंच प्रत्यक्षात रडायला लागेल की काय अशी चिन्ह समोर निर्माण झाली आहेत. कारण त्यांच्या मतदारसंघात अनेक गावे ही संजय कदम या ठाकरेंच्या नेत्याकडे येत आहेत. अनेक गावांनी पक्षप्रवेश करत आम्ही रामदास कदम यांच्या शिवीगाळाला व काम न करण्याच्या अकार्यक्षमतेवर कंटाळून आता उद्धव ठाकरेकडे जाणार आहोत अशी माहिती देत अनेकांनी पक्षप्रवेश केला. आपण बघू शकतो, शेकडो तरुणांनी व अनेक गावांनी संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला. कोकणी माणूस आणि ठाकरेंचे नाते बाळासाहेब ठाकरेपासून आहे, त्यामुळे मातोश्री आणि कोकण यांचं जे नातं आहे ते कोणीच तोडू शकत नाही असे त्यांनी म्हटले. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीत आम्ही गद्दारांचा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असेही त्यांनी म्हटले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये न- कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.